रत्नागिरीत ग्रंथालय चळवळीचा महोत्सव. कोकण विभाग जिल्हा ग्रंथालयतर्फे राज राज्यस्तरीय संयुक्त वार्षिक ग्रंथालय सात व आठ फेब्रुवारीला अधिवेशन. रत्नागिरी ग्रंथप्रेमी आणि ग्रंथालय चळवळीशी संबंधित सर्वांसाठी आनंदाची बातमी असून महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ, कोकण विभाग ग्रंथालय संघ व रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय संघ यांचे संयुक्त राज्यस्तरीय वार्षिक अधिवेशन सात व आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित केले आहे. या दोन दिवसीय अधिवेशनाचे अध्यक्षस्थान डॉक्टर गजानन कोटेवार, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ हे भूषविणार आहे. अधिवेशनाचे उद्घाटन माननीय नामदार उदयजी सामंत, उद्योगमंत्री, मराठी भाषा मंत्री तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून माननीय नामदार योगेश कदम, राज्यमंत्री, गृह व महसूल उपस्थित राहणार आहे. अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून माननीय दीपक गद्रे, उद्योजक, तर उद्घाटक मार्गदर्शन म्हणून ज्येष्ठ साहित्यिक कृष्णा कुलकर्णी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तसेच अशोक गाडेकर, ग्रंथालय संचालक, महाराष्ट्र राज्य, श्याम जोशी, विश्वस्त, ग्रंथसखा वाचनालय, प्रशांत पाटील, सहाय्यक ग्रंथालय संचा संचालक, कोकण विभाग, गुलाबराव पाटील, सोपानराव पवार, राम मेखले, भीमराव पाटील, नंदू बनसोड, सुनील कुबल यांच्यासह राज्य व कोकण विभागातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. विचारमंथन, संवाद व दिशा देणारी सं सत्रे. पहिल्या दिवशी सार्वजनिक ग्रंथालयाची आत्मनिर्भरता, संगणकीकरण तसेच अनुदानाव्यतिरिक्त उत्पन्नाची साधने वाढवणे या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सखोल चर्चा व मार्गदर्शन होणार आहे. या दिवशी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ, कोकण विभाग ग्रंथालय संघ, रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय संघ यांच्या सर्वसाधारण सभा, कार्यकारी नियामक मंडळाच्या सभा पार पडणार आहेत. दुसऱ्या दिवशी रत्नागिरीतील शताब्दी ग्रंथालयावर परिसंवाद तसेच ग्रंथालय चळवळीचा मुळाधार असलेल्या ग्रंथालय सेवकांवर विशेष सत्र होणार असून शेवटी खुले अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. या खुल्या अधिवेशनात ग्रंथालय चळवळीच्या भविष्यासाठी नवे विचार, संकल्पना व दिशा मिळणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. या महत्त्वपूर्ण अधिवेशनाचे आयोजन रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय संघ व आमदार स्वर्ग स्वर्गीय कुसुमताई अभ्यंकर ग्रंथालय यांच्या वतीने करण्यात आले आहे. अधिवेशन यशस्वी करण्यासाठी कोकण विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष श्री दिलीप कोरे, कार्याध्यक्ष रामदास गायकवाड, प्रमुख कार्यवाह प्रकाश पाटील, रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण साबणे, प्रमुख कार्यवाह महेंद्र दळवी, कोषाध्यक्ष श्रीकांत पाटील, संचालक विश्वस विश्वनाथ बापट, राज्य संचालक रवींद्र कालेकर, तसेच राकेश आंबरे आम आंबरे विजय कालेकर, गजानन जोशी, रोहिणी सावंत यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते परिश्रम घेत आहे.